तर बघा, तुम्हाला पण हे तुमचं पोट कमी करायचं आहे, मांड्या कमी करायच्या आहेत, हात पाठीवरती इथे चरबी आहे, पाठीमागे इथे असे गोळे झालेले आहेत, पोट खूप सुटलंय, असे तीन टायर झाले आहेत, हा कमरेचा घेर जास्त दिसतोय, घातल्यावरती साडी नेसल्यावरती हा भाग आपला खूप जास्त दिसतो आहे, इथे पाठीमागे असे गोळे दिसतात आपण ज्या वेळेला ब्लाऊज वगैरे घालतो किंवा कुठलेही टी शर्ट घालतो. तर बघा, त्यासाठी तुम्हाला मी आज ना एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे, कोणीही करू शकणार आहेत असे एकदम सोपे असणार आहेत. हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि माझ्यासोबत तुम्हाला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. एक काम करा, व्हिडिओ समोर ठेवा आणि माझ्यासोबत कंटिन्यू करा. तर सगळ्यात पहिला आपण पाहणार आहोत, बघा वॉलचा सपोर्ट घेऊन सुद्धा तुम्ही करणार आहात एकदम सोप्या पद्धतीने. आपला उजवा हात इथे आपल्याला वॉलवरती ठेवायचा आहे, व्यवस्थित ठेवा, हात असा स्ट्रेट असला पाहिजे आणि तुम्हाला हा आपला तुमचा डावा हात एकदम साईडला असा पूर्ण घेऊन जायचा आहे, जेवढं तुम्ही घेऊन जाऊ शकता तेवढं. One two three four five, माझ्यासोबत कंटिन्यू करा, त्यामुळे तुम्हाला समजणार आहे की कुठे तुमची स्ट्रेचिंग आलेली आहे. फक्त हा हात तुमचा असा सरळ असला पाहिजे. आता थोडंसं समजा मी इकडे आले तर तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, त्यासाठी व्यवस्थित सांगते, हात सरळ ठेवा असा व्यवस्थित आणि पूर्ण हात घेऊन यायचा आहे, त्यावेळेलाच तुमच्या ह्या कमरेवरती स्ट्रेचिंग येणार आहे. हा जो इथे फॅट तयार झालेला आहे ना, हा कमरेचा घेर असा खाली चरबी लटकते, ती नक्की कमी होणार आहे. कंटिन्यू करा. सिक्स सेवन एट, हात फक्त सरळ, नाईन टेन, टेन अजून काउंट करूया, टेन नाईन एट, पाय एकत्र जॉईंट ठेवायचे आहेत, सिक्स
असं सेम तुम्हाला दोन्ही साईडनी करून घ्यायचं आहे.
nine ten and relax. थोडंसं काउंट, ट्वेंटी काउंट करायचं आहे. पूर्ण एक सेट ट्वेंटी काउंट केला, थोडा वेळ थांबा, अजून अजून तुम्हाला दोन सेट करायचे आहेत बस. हे तुम्हाला एका एक्सरसाइजचे तीन सेट झालेत. आता आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत, एकदम सोपा दाखवणार आहे. काय करायचंय, पाय एकत्र जॉईंट ठेवणार आहोत आपण, वॉलचा सपोर्ट घ्यायचा आहे आपल्याला. हा एवढा सपोर्ट घ्यायचा आहे की आपला हात आपला टच झाला पाहिजे, एवढाच, एकदम जसं जवळ टच नाही तर एवढा आपल्याला गॅप घ्यायचा आहे की हात इझिली असा टच होतोय, म्हणजे थोडा हात आपले स्ट्रेच होत आहेत. हा असं करायचं आहे आपल्याला. तर चला पाय एकत्र जॉईंट, दोन्ही हात असे सरळ ठेवायचे, श्वास घेतला, पुन्हा इनहेल एक्झेल, वॉलला टच करायचा आहे हात, हा नाहीतर फक्त हात असा पाठीमागे घेऊन गेला तरीही चालेल. बघा पूर्ण कंबर ट्विस्ट होणार आहे. Three four five six seven eight. Body balance होत नसेल तर थोडासा हलकासा गॅप ठेवा पायांमध्ये, चालेल, असं केलं तरीही चालेल. सिक्स, माझ्यासोबत कंटिन्यू करायचंय, बॉडी सरळ असणार आहे. Seven eight nine ten, ten more करायचंय, कंटिन्यू करा माझ्यासोबत, बघा कुठे स्ट्रेचिंग येते. Ten nine एट, सेवन, जेवढं ट्विस्ट करू शकता बॉडीला तेवढं. Six, five, four, three, two, one. आता समजा तुम्ही पूर्ण पाठीमागे असे जाऊ शकत नसाल, काय करायचं आहे, हात असे ठेवले, हातांना असं ठेवलं तरीही चालेल. हा बस वन, अगदीच इथेपर्यंत पण जात नाही आहे बॉडी. वन, फक्त पाय एकत्र ठेवा, त्यावेळेस तुम्हाला ट्विस्टिंगचा अंदाज येणार आहे. टू, थ्री, बघा पूर्ण हा तुमचा भाग स्ट्रेच होणार आहे. सोबत कराल तर तुम्हाला ते स्ट्रेचिंगला फील करत करायचं आहे. बघा कुठे स्ट्रेचिंग येते. नेक्स्ट व्यायाम पाहूया. हा सुद्धा खूप छान आणि सोपा आहे, सगळेजण इझिली करणार आहात. आता इथे काय करायचंय, दोन्ही हात आपले ना बरोबर असे सरळ ठेवायचे, पाय आपल्याला फक्त क्रॉस वरती अप करायचा आहे, वरती येत नाहीये जास्त, म्हणजे असा बस एवढा आला चालेल. हा पण ट्राय करायचा आहे. चला सुरुवात करूया, स्टार्ट करा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Ten, पूर्ण दाब पोटावरती येतोय. नाईन, एट, पाय क्रॉसवरती उचलायचं आहे, हात तिथेच असणार आहेत. Seven, six, five, four, three, two, one and relax. Relax व्हा. तीन सेट मारा प्रत्येक एक्सरसाइजचे. व्हिडिओ स्टॉप करा आणि अजून दोन सेट मारून घ्या. नेक्स्ट व्यायाम पाहूया. नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, सेम थोडंसं पायांमध्ये गॅप असणार आहे, दोन्ही हात असे इंटरलॉक ठेवायचे, हात वरती सरळ असणार आहेत असे. हां, आणि आपल्याला पाय वरती उचलायचा आहे. इथे इनहेल श्वास घेतला, कंटिन्यू करा. वन, टू, थ्री, तोंडावाटे श्वास सोडत राहिलात ना की जास्त दम लागणार नाहीये. पोट आतमध्ये असं स्ट्रेच करून ठेवायचं आहे, असं पुढे ठेवायचं नाहीये, आतमध्ये स्ट्रेच करा. Four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. अजून दोन सेट मारायचे आहेत तुम्हाला. हा एक सेट झालेला आहे. बॉडी रिलॅक्स करा फक्त दहा किंवा वीस सेकंड. आता ज्यांचं वय खूप जास्त आहे त्यांना हा एक्सरसाइज जमत नाहीये, म्हणजे करता येत नाहीये, पाय जास्त वरती येत नाहीये, काय करायचं सांगते तुम्हाला. हात वरती, इनहेल, बस, अगदीच असं सुद्धा जमत नाही, हात दुखतायत, भिंतीचा सपोर्ट घ्या, हात कमरेवरती ठेवा. वन टू थ्री, तोंडावाटे श्वास सोडत राहा. असं केलं ना तरीही चालेल, फक्त सुरुवात करा. जे तुमची बॉडी एकदम स्टिफ झालेली आहे, कडक झालेली आहे, त्याला खुलू द्या. म्हणजे ते आपले जे स्नायू आहेत ना ते पूर्ण अखडलेले असतात, त्यामुळे ह्या एक्सरसाइज तुम्हाला एकदम व्यवस्थित इझिली जमणार नाही सुरुवातीला, पण जसं प्रॅक्टिस कराल ना बॉडी पूर्ण हलकी होणार आहे आणि हळूहळू वजनसुद्धा कमी होणार आहे आणि बॉडी तुमची चांगली फ्लेक्सिबल बनणार आहे. त्याच्यामुळे सुरुवात करा, आजपासून सुरुवात करा. तर चला नेक्स्ट व्यायाम पाहूया. आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्या पोटाचा फॅट आणि आपल्या कमरेचा फॅट कमी करायला खूप छान हा व्यायाम असणार आहे. काय करायचं आहे, वॉलचा सपोर्ट घ्यायचा आहे व्यवस्थित. इथे काय करायचं आहे व्यवस्थित बघून घ्या. आपला उजवा पाय आपल्याला डाव्या साईडला घेऊन जायचा आहे. हां, एका साईडला गेली कमरेला ट्विस्टिंग येणार आहे. वन, त्यानंतर पाय पुन्हा जवळ होता तसा घेऊन यायचा आहे. Two three four five six seven eight nine ten ten nine. बघा पूर्ण स्ट्रेचिंग ही तुमच्या कमरेला येणार आहे ना. Eight seven six five four three two one and relax. आता नेक्स्ट काय करायचं आहे, असं तुम्हाला एक छोटासा बॉल घ्यायचा आहे. बॉल नसेल घरात, आता सगळ्यांच्या घरात असू शकतो कदाचित बॉल, पण समजा नसेल, थोडा साईज मोठी असते तरीही चालेल, हलकासा असा घ्यायचा आहे, जेवढं तुम्हाला जमेल तेवढा. आणि किंवा बॉल नसेल तर बॉटल घ्या एक लिटरची. आता काय करायचं आहे, पायांमध्ये असा आपला गॅप ठेवायचा आहे, बस जेवढं मॅट आहे तेवढं, किंवा असं दोन फुटा एवढा गॅप ठेवायचा आहे. हात वरती असणार आहेत, श्वासावरती लक्ष ठेवायचं आहे, तोंडावाटे श्वास सोडायचा आहे. जेवढं शक्य आहे खाली जाणं तेवढं जायचं आहे. नी फक्त स्ट्रेट असणार आहे. आता काही लोकांचा गुडघा सरळ राहत नसेल, बेंड होत असेल, हलकासा बेंड झाला ना चालेल. बघा असं वन, फक्त पाठीवरती आणि कमरेवरती कधी येणार आहे, ज्या वेळेला तुमचं स्ट्रक्चर बॉडीचं तुम्ही असे राहणार आहात त्यावेळेला येणार, त्यामुळे सरळ उभे राहा. हा पाठ कंबर सरळ. चला स्टार्ट करूया, स्टार्ट करा माझ्यासोबत. One two three four five, तोंडावाटे श्वास सोडत राहायचा आहे, जास्त दम लागणार नाहीये. Six seven eight nine Ten, ten more, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Relax व्हायचं आहे. आता इथे आपण खाली वाकल्यामुळे आपल्या पाठीवरती कमरेवरती प्रेशर येतो, पाठ कंबर दुखू नये म्हणून एक आपल्याला लास्ट बॅकवर्ड बेंडिंग करायचं आहे, म्हणजे आपल्या पाठीला सुद्धा आराम मिळणार आहे. काय करायचं आहे, अंगठा पुढे असणार आहे, फक्त सगळी बोटं आपली पाठीमागे असणार आहेत. व्यवस्थित कमरेला पकडायचं आहे, थोडंसं पायांमध्ये गॅप ठेवा, बॉडी बॅलन्स होणार नाही. सवय असेल तर एकत्र जॉईंट ठेवा. हळूहळू इथे श्वास घेतला, हळूहळू सोडत पाठीमागे, बस अँड होल्ड. जेवढं शक्य आहे तेवढं, बस इथेपर्यंत गेलात ना तरी चालेल, पण कमरेला घट्ट पकडा. हां, होल्ड राहायचं आहे. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. Relax व्हायचं. जेवढे तुम्ही सेट मारणार, समजा तुम्ही अजून दोन सेट मारले आपल्या एक्सरसाइजचे, तर काय करायचं आहे, असं तीन वेळा करायचं, पाठीमागे जायचं, होल्ड राहायचं आहे. पाच वेळा काउंट केलात ना तरीही चालेल. बघा खूप छान आणि सोपे व्यायाम होते. मी फक्त तुमच्यासोबत वीस वीस वेळाच काउंट केले तरी तुम्ही पाहू शकता की मला किती घाम आलेला आहे. त्यामुळे नक्की करा, करून बघा, फरक हा दिसणार आहे. आठ दिवसातच तुमची बॉडी तुम्हाला पूर्ण हलकी हलकी वाटणार आहे. डाएट कसा घ्यावा याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की त्या सगळ्या गोष्टी फॉलो करा, तुम्ही सुद्धा तुमचं वजन हे नक्की कमी करणार आहात. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. तर चला.